निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निर्णय दिल्याचा आनंद राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून साजरा केलाय. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या तालावरती ठेका धरत जल्लोष केलाय. नारायण पेठेमधील गुप्ते मंगल कार्यालय यासमोर करण्यात आलेल्या जल्लोषामध्ये शहराध्यक्ष दीपक मानकर, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, माजी स्थायी समिती अध्यक्ष बाळासाहेब बोडके, माजी नगरसेवक दत्ता सागरे, हर्षवर्धन मानकर, संतोष नांगरे, अर्चना चंदन शिवे तसेच विशाल अग्रवाल, संगीता बराटे, संतोष बेंद्रे, योगेश वराडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
एक लक्षात ठेवा की केंद्रीय निवडणूक आयोगाने हा निर्णय दिलेला आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांचाच आहे आणि घड्याळाचं चिन्ह देखील हे अजितदादांचंच आहे आणि या देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष देखील अजितदादाच आहे. ह्या निर्णय आता सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे आणि या निर्णयाचं निवडणूक आयोगाचं मी स्वागत करतो की एवढा चांगला निर्णय, लोकशाहीला साजेसा असा निर्णय त्यांनी जो दिलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये जे केलेलं काम आहे ते खऱ्या अर्थानं आज सार्थ ठरलं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या संपूर्ण वातावरणाचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा आनंदी झालेला आहे. या देशातला, महाराष्ट्रातला प्रत्येकाला असं वाटतं की मीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालोय, हा भाव प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंतर्मनामध्ये निर्माण झालेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा आनंदी झालेला आहे आणि पुणेकर मंडळी आज पुण्यामध्ये देखील मोठा जल्लोष या ठिकाणी झालेला आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की चला एक चांगला निर्णय, गेले पाच सहा महिने आम्ही जी जी वाट पाहत होतो त्या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो.
पक्षचिन्ह तर मिळालं आता, परंतु.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.